विदर्भातील शेतकरी आत्महत्या म्हणजे महाराष्ट्राच्या प्रगतीच्या आणि विकासाच्या दाव्यांवर सनसनीत चपराक आहे. अवकाळी, रोगराई, शेतीमालाच्या घसरलेल्या किमती यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि आत्महत्येचा पर्याय शोधतो असं म्हटलं जातं. पण याला एक दुसरीही बाजू आहे. जलसिंचनाच्या पातळीवर विदर्भात काँग्रेसच्या सरकारांनी काहीच काम केलेलं नाही आहे. त्यामुळं सुपीक जमीन, चांगले पर्जन्यमान असून सुद्धा विदर्भ दुष्काळी राहिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ येथील भाषणात काँग्रेसने पाप केले आणि अनेक पिढ्या बर्बाद झाल्या असा आरोप केलाय. पंतप्रधान म्हणाले आहेत की काँग्रेसने स्वतंत्र काळापासून शंभर सिंचन योजना रखडत ठेवल्या होत्या. त्यातली साठपेक्षा अधिक आता पूर्ण झाल्या आहेत. उर्वरित लवकरच पूर्ण होतील. या रखडलेल्या योजनांमध्ये महाराष्ट्रातील सव्वीस सिंचन योजना होत्या. यातील बारा पूर्ण झाल्या. प्रलंबित सिंचन योजना लवकरच पूर्ण होतील. गोसेखुर्द प्रकल्पाचे काम आम्ही पूर्ण केले. बळीराजा सिंचन योजना आणि पंतप्रधान सिंचन योजनेतून एक्क्याण्णव प्रकल्पांना निधी दिला. यापूर्वी सिंचन योजना मुद्दाम रखडत ठेवल्या जात होत्या. त्यावेळेसच्या सरकारचे पापाचे फळ विदर्भ मराठवाड्यातील नागरिकांना भोगावे लागले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदर्भातील सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी निधीची बरसात सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यासाठीच जलसंपदा मंत्रीपद स्वतःकडे ठेवलं आहे. गेल्या वर्षी फडणवीस यांनी पुरवणी मागण्यांमध्ये सहा हजार कोटी रुपये विदर्भातील प्रकल्पांना दिले होते. गोसेखुर्द प्रकल्पाला पंधराशे कोटी रुपये निधी दिला आहे. गोसेखुर्द प्रकल्पाचेच उदाहरण घ्यायचे झाल्यास राज्यातील हा एकमेव राष्ट्रीय सिंचन प्रकल्प आहे. पूर्व विदर्भातील गोसेखुर्द प्रकल्पाचे काम पस्तीस वर्षांपासून अपूर्ण होते. पूर्व विदर्भाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील बारमाही वाहणाऱ्या वैनगंगा नदीवर गोसेखुर्द येथे धरण बांधण्यात आलं. या प्रकल्पाला एकतीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी प्रशासकीय मान्यता मिळाली. त्याचे भूमिपूजन तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हस्ते बावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाले. प्रकल्पाला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा मिळाला. प्रकल्पाची एकूण सिंचन क्षमता दोन लाख पन्नास हजार आठशे हेक्टर आहे. काँग्रेस सरकारच्या काळात राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रकल्प पूर्ण होण्यास विलंब झालाय. त्यामुळं प्रकल्पाचा खर्चही वाढत गेलाय. शिवाय यासाठी लागणारा पुरेसा निधी शासनानं उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गात अडथळे निर्माण झाले. पूर्ण क्षमतेने सिंचनाची सुविधा उपलब्ध होऊ शकली नाही. उपकालवे, शाखा कालवे आणि वितरिका यांची कामं अपूर्ण असल्यानं अपेक्षित सिंचन सुविधा झालेली नाही. मोदी सरकारने केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत या प्रकल्पाला चार हजार एकतीस कोटी रुपये व लाभक्षेत्र विकास आणि जलव्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत तीनशे चौपन्न कोटी रुपये अर्थसहाय्य केलं आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं काम आता मार्गी लागलं आहे. devendra fadnavis यांनी वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प हाती घेतलाय. या प्रकल्पामुळे दुष्काळी भागाचा कायापालट होणार आहे.
या प्रकल्पासाठी चारशे सव्वीस किलोमीटरचा बोगदा तयार करण्यात येत असून राज्यातील हा सर्वात मोठा बोगदा असणार आहे. या प्रकल्पासाठी निधी उभारण्याबाबत योजना तयार करण्यात येत आहे. विदर्भाचे भाग्य बदलणारा हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत निश्चित वेळेत पूर्ण करणार असल्याचा निर्धार उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केंद्रीय पातळीवरून मिळणारा निधी आणि विदर्भाचा कोपरा आणि कोपरा माहीत असलेले जलसंपदा मंत्री devendra fadnavis हे डबल इंजिन विदर्भाचा सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी कार्यरत आहेत.